महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पुणे जिल्हा उपाध्यक्षपदी सुरेश वांढेकर यांची निवड करण्यात आली आहे. तर हवेली तालुका अध्यक्षपदी पंढरीनाथ नामगुडे आणि उपाध्यक्षपदी गणेश धुमाळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. जिल्हाध्यक्ष सीताराम लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीमध्ये त्यांची निवड करण्यात आली. थेऊर येथील पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये या बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तालुक्यातील अनेक पत्रकार या बैठकीस उपस्थित होते. यावेळी पत्रकारांना मार्गदर्शन करताना सीताराम लांडगे म्हणाले की, पत्रकारिता करताना पत्रकार बांधवांना अनेक संकटांना तोंड द्यावं लागतंय. अनेक वेळा त्यांच्यावर बाका प्रसंग येतो. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आजपर्यंत करीत आलेला आहे. म्हणून पत्रकारांनी समाजाचे प्रश्न निर्भीडपणे मांडून अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करावे, असे आवाहनही त्यांनी केलं आहे.
सीतारामजी लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली या ठिका ठिकाणी थेऊर या ठिकाणी हवेली तालुका पत्रकार संघाच्या कार्यकारिणीच्या निवडीच्या बैठकीच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी उपस्थित होतो आणि त्यामध्ये सीताराम दादांनी असेल किंवा पत्रकार हवेली तालुका संघाच्या वतीने आम्हाला या ठिकाणी सल्लागार म्हणून नियुक्त केलेलं आहे. त्याबद्दल मी पत्रकार संघाच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये पत्रकारांवर होणारे हल्ले असतील किंवा पत्रकारांवर होणारा अन्याय असेल त्याला वाचा फोडण्याचं काम Republican Party of India Haveli तालुक्याच्या वतीनं माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी केलं जाईल आणि पत्रकारांना वेळप्रसंगी संरक्षण पुरवलं जाईल आर पी आयच्या वतीने अशा प्रकारची ग्वाही देतो आणि पुन्हा.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या आजच्या तालुक्याच्या व जिल्ह्याच्या कार्यकारिणीच्या नियुक्त निवड निवड प्रक्रियेच्या निमित्ताने आमचे सर्व सहकारी मित्र, सर्व पत्रकार व सल्लागार या ठिकाणी आम्ही एकत्रित आलो. या निमित्त.
काम करेल.